ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज हा आपला श्रावणी पहिला सोमवार आहे. आजपासून आपण शिवलीला अमृत पारायण करणार आहोत. तरी आपण शिवलीला अमृतमधील दररोज एक अध्याय सरळ आणि सोप्या भाषेत आहे, तरी आपण सर्वांनी ऐकावा ही विनंती. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री शिवलीला अमृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिव अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराणपुरुषा अनादिसिद्धा आनंदवनविलासा मायाचक्रचालका अविनाशा अनंतवेशा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोजदहना मनमोहन जो भक्तवल्लभ तू हिमनग जामात भाललोचन नीलग्रीव उमानात मस्तकी स्वरधुनी विराजित जाती सुमन हारवित जी पक्षीरथप्रिय त्रिपुरांतक यक्षपतिमित्र प्रतापार्क दक्षमख विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाळ कर्पूर गौर काकोल भक्षक निज भक्त रक्षण विश्वसाक्षी भस्मलेपन भयमोचन भवहारक जो जो सर्गस्थित कारण त्रिशूलपाणी शार्दूल चर्मवसन स्कंदतात सुहास्य वंदन माया विपिन दहन जो जो सच्चिदानंद निर्मळ शिवशांत ज्ञानगह अचळ जो भानुकोटी तेज अढळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्ममोषक अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजतात मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्धव कमलाकार दशशतमुख दशशतकार दशशत नेत्र सुरभुसर अहोरात्र ध्याती जया भवभवांतक भवानीवर स्मशानवासी गिरागोचर जो स्वरधुनी तीरा विहर विश्वेनर काशीराज जो व्योमहरण व्यालभूषण जो गजदमन अदक मर्दन ओमकार अमलेश्वर आनंदघन मदगवर्मजन जो अजित अजित जो अमितगर्भ निगमागमत जो दिगंबर अवयरित उज्जयिनी महाकाळ काळातीत स्मरणे कृतांत भयनाशी दुरिता कानन वैश्वनर जो निज जनचित्त चकोरचंद्र वेणू नृपवर महत्पात्पर घृष्णेश्वर सनातन जो जो उमा हृदय पंजरकर जो निजजन हृदयाब्जा भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विहारी जो कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपापार नाही त्याच्या नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागान जनक जो व्रतरी शत्रू जनकवरदायक बाणवल्लभ पंचबाणतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अत्यद्भुत जो त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशयन त्रिवेद भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषशलांत करुणाकार बलाहक जो कामसिंदूरविदारक कंठीव, जगदानंदकंद कृपार्णव, हिमनगवासी हेमवतीधव, हिमकेदार अभिनव जो। पंचमुकुट मायामलहरण, निशिदिन गाती अमाय्य गुण, नाही जया आदि मध्य अवसान, मल्लिकार्जुन शैलवासी। जो शक्रारिजकांतक प्रियकर, भुजां संतापहरण जोडुनी कर, जेथे तिष्ठत अहोरात्र, रामेश्वर जगद्गुरु। ऐसिया शिवा सर्वोत्तमा, असा अजित ब्रह्मानंदा, तुझ्या वर्णावया महिमा, निगमागम अत्यर्क। ब्रह्मानंद म्हणे श्रीधर, तव तु गुणार्णव अगाध थोर, तेथे बुद्धे चित्त तक्र पोहोचणार, न पावती पार तत्त्वता। कनकाद्रिसहित मेदिनीचे वचन, करावया ताजावया आणावा कोठून, व्योम साठणे संपूर्ण, ऐसे साठवण कोठून आणू। मेदिनी वसनाचे जळ आणिस्किता, कोणत्या मापे मोजू आता, प्रकाशवया आदित्या, दीप सरता केवी होय। धरित्रीचे करुनी पत्र, कुधरक जल जलधी मशी पात्र, सुरद्रुम लेखणी विचित्र, करुनी लिहिता गजकन्या। तेही तेथे राहिली तटस्थ, तरी आता केवी करू ग्रंथ, जरी तू मनी धरिसी यथार्थ, तरी काय एक न होय। द्वितीयेचा किशोर इंदू, त्यासी जीर्ण दशी वाहती दीनबंधू, तैसे तुझे गुण करुणासिंधू, वर्णितसे अल्पमती। सत्यवती हृदय रत्नमळाळ, भेदित गेला तव गुण निराळ, अंत न कळेची समूळ, तोही तटस्थ राहिला। तेथे मी मंदमती किंकर, केवी क्रमू शके महिमांबर, परी आत्मसार्थक करावया साचार, तव गुणार्णवी मी न झालो। ऐसे शब्द ऐकता साचार, तोषला दाक्षायणीवरी, म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर, आरंभी रस भरीन मी। जैसे धरुनी शिशूचा हात, अक्षरे पंडित लिहिवीत, तैसे तव मुखे मम गुण समस्त, सुरस अत्यंत बोलवीन। श्रोती व्हावे सावध चित्त। स्कंदपुराणी बोलिला श्रीशुकतात, अगाध शिवलीला अमृत ग्रंथ ब्रह्मोत्तर खंड जे। नैमिषारण्यी शौनकादिका सुमती, सुताप्रती प्रश्न करीती, तू चिदाकाशीचा रोहिणीपती, करी तृप्ती श्रीचकोर। तुवा बहुत पुराणे सुरस, श्री विष्णुलीला वर्णिल्या विशेष, अगाध महिमा असमास, दशावतार वर्णिले। भारत रामायण भागवत, ऐकता श्रवण झाले तृप्त, परी शिवलीला अमृत अद्भुत, श्रवणद्वारे प्राशन करू। यावरी वेदव्यासशिष्य सूत म्हणे, ऐका तू आता चित्त देऊन, शिवचरित्र परमाद्भुत, श्रवणे पातक पर्वत जळती। आयुरारोग्य ऐश्वर्य संपत्ती, संतती संपत्ती ज्ञान विचार, श्रवण मात्रे देणार श्रीशंकर निजांगे। सकळ तीर्थ अवताराचे फळ, महामुखांचे श्रेष्ठ श्रेय केवळ, देणार शिवचरित्र निर्मळ, श्रवणे कलिमल नासती। सकल यज्ञामाजी जप यज्ञ थोर, म्हणाल जपावा कोणता मंत्र, तरी मंत्राक्षर शिव षडक्षर, बीजसहित जपावा। दुजा मंत्र शिव पंचाक्षर, दोहीचे फळ एकची साचार, उतरी संसार वर्ण पार, ब्रह्मादिसुर ऋषी हाची जपती।
दारिद्र्य दुःख भय शोक, कामक्रोध द्वंद्वपातक, इतुक्यांसही संहारक, शिवतारक मंत्र जो। तुष्टी पुष्टी धृती कारण, मुनी निर्जनासी हाची कल्याण, करता मंत्रराज संपूर्ण, अगाध महिमा न वर्णवे। नवग्रहात वासरमणी थोर, तैसा मंत्रात शिव पंचाक्षर, कमलोद्भव कमलावर, अहोरात्र हाची जपती। शास्त्रामाजी वेदांत, तीर्थामाजी प्रयाग अद्भुत, महास्मशानात क्षेत्रात, मंत्रराज तैसा हा। शस्त्रामाजी पाशुपती, देवांमाजी कैलासनाथ, कनकाद्री जैसा पर्वतात, पंच मंत्र पंचाक्षरी तेवी हा। केवळ परमतत्व चिन्मात्र, परब्रह्म हेची तारक मंत्र, तीर्थव्रतांचे संभार ओवाळून टाकावे। हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी, कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी, अविद्याकानन दाहक ब्रह्माग्नी, सनकादिक ज्ञानी हाची जपती। स्त्री शूद्र आदी करुनी, हाची जप मुख्य चहुवर्णी, गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुनी, दिवस सरणी जपावा। जाग्रती स्वप्नी येता जाता, उभे असता निद्रा करिता, कार्या जाता बोलता भांडता, सर्वदाही जपावा। शिवमंत्र ध्वनी पंचानन, करणी आकर्णिता दोषावरण, उभेची सांडिती प्राण, न लागता क्षण भस्म होती। न्यास मातृका विधी आसन, न लगे जपावा प्रीती करून, शिव शिव उच्चारिता पूर्ण, शंकर येऊनी पुढे उभा। अखंड जपती जे हे मंत्र, त्यासी निजांगे रक्षी त्रिनेत्र, आपुल्या अंगाची सावली करून, पंचवक्त्र अहोरात्र रक्षितया। मंत्र जपा लागुनी, शिव म्हणे मी तुमचा ऋणी, परी तो मंत्र गुरुमुखे करुनी, घेईजे आदी विधीने। गुरु करावा मुख्य वर्ण, भक्तिवैराग्य शिव दिव्यज्ञान, सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण, या चिन्हे करुनी मंडित जो। मितभाषणी शांत दात, अंगी अमानवित अद्भुत, अहिंसक अतिविरक्त, तोची गुरु करावा। वर्णावा वर्णांना गुरु ब्राह्मणे, गुरु हा वेदवचने निर्धारू, हा त्याचपासून मंत्रोच्चारू, करुनी द्यावा प्रीतीने। जरी आपणासी ठाऊक मंत्र, तरी गुरुमुखे द्यावा निर्धार, उगाची जपे तो अविचार, तरी निष्फळ जाणीजे। कामक्रोध मदमुक्त जे का प्राणी गुरुविरहित, त्यांनी ज्ञान कथिले बहुत, परी त्यांचे मुख न पहावे। वेदशास्त्रे शोधुनी, जरी झाले अपरोक्ष ज्ञान, करी संताची चर्चा पूर्ण, तरी तो गुरुविन तरेना। एक म्हणती स्वप्नी आम्हा ते, मंत्र सांगितला भगवते, आदरे सांगे लोकांते, परी तो गुरुविन तरेना। प्रत्यक्ष येऊनिया देव, सांगितला जरी गुहाभाव, तरी तो न तरेची स्वयमेव, गुरुशी शरण न रिगता। मौजी बंधने विन, गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र, वारा विन वराडी समग्र, काय व्यर्थ मिळोनी। तो वाचक झाला बहुवस, परी त्याचे न चुकती गर्भवास, म्हणून संप्रदाययुक्त गुरुस शरण जावे निर्धारे। जरी गुरु केला भलता एक, परी पूर्व संप्रदाय नसे ठाऊक, जैसे गर्भाध्यास सम्यक, वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची। असो त्या मंत्राचे पूर्णोच्चरण, उत्तम क्षेत्री करावे पूर्ण, काशी गुरुक्षेत्र नैमिषारण्य, गोकर्ण क्षेत्र आदी करुणी। शिवविष्णू क्षेत्र सुगम, पवित्र स्थळी जपावा सप्रेम, तरी याचेविषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते ऐका। श्रवणी पठण निदिध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय। श्रवण मनन निजध्यास धरिता साक्षात्कार होय सुरस. ब्रह्माग्न मार्गाग्न तामस श्रवणे पावन सर्व होती। तरी मथुरारमण नगरी यादववंशी परमपवित्र. दाशार्ह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती कारभार कर जोडोनी नमिती वारंवार. त्यांच्या मुकुट रत्ने किरणे साचार प्रपदे याची उजळती. मुकुट घर्षणे करुनी किरणे पडले दिसती चरणी. जेणे सत्ता वसन पसरुनी पालानिली कुंभिनी हे. उभारिला यशोध्वज जेवी शरत्काळीचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज चिंततो कल्याणी जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तैवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दास स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नीसी रत सुरूपाशी तुजळी जे रमानाथ. दानशस्त्रे समस्त याचकाचे दारिद्र्य निवटिले. बुभुजावरी जामदग्न्य समराग्नी जेवी प्रळयाग्न. ठाण न चळे राणी होऊन कुठार घाये भूरुह जैसा. चतुर्दश विद्या चौसष्टी कळा अकाळी जेवी करतळीचा आवळा. तेणे दान मेघे निवटिला दुरिद्र्य धुरळा याचकांचा. बोलणे अतिमधुर मेघगर्ज जेवी गंभीर. प्रजाजनांचे चित्त मयूर नृत्य करी स्वानंदे. ज्याचा सेना सेनासिंधू देखोनी अद्भुत जलसिंधू होय भयभीत. निश्चय अंबरीचा ध्रुव सत्य वचन तेवी न चळेची. याची कांता रूपवती सती काशीराजकुमारी नाम कलावती. तिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्ववदने करुनिया. जे लावण्य सागरीची लहरी खजनाक्षी बिंबाधरी. मृदुभाषिणी पिकस्वरी हंसगमना हरिमध्या. शिववदना भुजंगवेणी अलंकारा शोभा तिची तनु आणि. दशन झळकती जेवी हिरे खाणी बोलती सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण यालागी कलावती नाम पूर्ण. ते सौंदर्य वैरागीचे रत्न जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवासीन माये सदनात तिचे मुखाब्ज देखता नृपनाथ. नेत्र मिलिंद रुंजी घालीत धनी पाहता न पुरेची. नूतन आणिली पूर्णनु मनसी जे आकर्षिले रायाचे मन. बोलावू पाठविले प्रीती करून परी तेन हेची प्रार्थना. स्वरूप शृंगार जाळे पसरून आकर्षिला नृप मान सन्मानीन. या लागी दाश राजा उठोन आपणाची गेला तिजपासी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी मम तनु वृक्षासी अलिंगनी. उत्तम पुत्र फळ प्रसवोनी जगी अत्यानंदे सर्व देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास्य वदना वेल्हाळी. म्हणे म्या उपसिला शशिमौळी सर्व काळ व्रतस्थ असे. जे सृष्टी रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नान. अभुक्त अथवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगवी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त आसवी तरुण रूपवंत. अष्टभोगे करुनी युक्त चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रतदिनी निरसुनी उत्तम काळी. षडस अन्न भक्षुनी मग ललना भोगवी प्रीती करुनी.
राजलक्षण सत्य हे। राव काममदे मत्त प्रचंड, रती भरे पसरोनी द्रोद्रांड, अलिंगन देता बळे प्रचंड, शरीर त्याचे पोळले। लोहार्गला तप्त अत्यंत, तैसी कलावतीची तनु पोळत, नृपा वेगळा होऊनी पुसत, कैसा वृत्तांत सांग हा। शृंगारसदन विलासिनी, मम हृदयानंदवर्धिनी, सकल संशय टाकुनी, मुळी होऊनी गोष्ट सांगे। म्हणे हे राजचक्रमुकुटावत्स, क्रोधे भरू नेदी मानस, माझा गुरु स्वामी दुर्वास, अनुसयात्मज महाराज। त्या गुरुने परमपवित्र, मज दिधला शिवपंचाक्षरी मंत्र, तो जपता अहोरात्र, परम पावन पुनीत मी। ममांग शीतळ अत्यंत, तव कलेवरी पापसंयुक्त, अगम्यागमन केले विचाररहित, अभक्ष्य तितुके भक्षिले। मज श्रीगुरुदये करुनी, राजेंद्र आहे त्रिकाळज्ञानी, तुझ जप तप शिवार्चन घडले नाही सर्वदा, घडले नाही गुरुसेवन, पुढे राजांती नरक करुण, ऐकता राव अनुपो अनुतापे करुनी सदोदित झाला। म्हणे कलावती गुणगंभीरे, तो शिवमंत्र मज देई जे आदरे, त्याचेची जपे सर्वात्रे, महापापे भस्म होती। ते म्हणे हे भूभुजेंद्रे, मज सांगावया नाही अधिकार, मी वल्लभा तू प्राणेश्वर, गुरु निर्धारा तू माझा। तरी यादवकुळी गुरु वरिष्ठ, गर्गमुनी महाराज श्रेष्ठ, तो ज्ञान ज्ञानिया माझी दिव्यमुकुट, विद्या वरिष्ठ तयाची। जैसे वशिष्ठ वामदेव ज्ञानी, तैसाची महाराज गर्गमुनी, त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी, शिव शिवदीक्षा घेईजे। मग कलावती सहित भूपाळ, गर्गाश्रमी पातला तत्काळ, साष्टांग नमुनी करकमळ, जोडूनिया उभा ठाकला। अष्टभावे दाटूनी हृदयी, मने शिवदीक्षा मज घेई, म्हणून पुढती लागे पायी, मिती नाही भावार्थ। यावर्त गर्गमुनी कृतार्थ भगिनी तीरी येऊनी, पुण्यवृक्षास्थळ बैसुनी, स्नान करवी यमुनेचे। उभयंतांसी करुनी स्नान, यथासांग केले शिवपूजन, यावरी दिव्य रत्ने आणून, अभिषेक केला गुरूंसी। दिव्याभरणे दिव्य वस्त्र, गुरु पूजिला नृपे आदरे, गुरुदक्षिणेसी भांडारे, दाशार्हारे समर्पिली। तनु मन धनेसी उद्धार, गर्गमुनी लागे नृपवर, असोनिया गुरुसी वंचित ते पामर, ते दारुण निरय भोगती। श्रीगुरूचे घरी आपदा, आपण भोगी सर्व संपदा, कैची ज्ञान त्या मतिमंदा, गुरु ब्रह्मानंदा न भजे जो। ऐक म्हणती तनु मन धन, नाशिवंत गुरुसी काय अर्पून, परम चांडाळ त्याचे षटज्ञान, कदा वदन न पहावे। धिक विद्या धिक ज्ञान धिक वैराग्य धिक साधन, चतुर्वेद शास्त्रे आला पडून, धिक पठन तयाचे। जैसा खरपुष्टीवरी चंदन, सषष्ठी द्रवी व्यर्थ फिरून, जेवी मापे तंदुल मोजून, इकडून तिकडे टाकीती। घाणा इक्षुरस गाळी, इतर सेविती रस नव्हाळी, की पात्रात शर्करा साठविली, परी गोड न कळी तया। असो ते अभाविक खळ, तैसा नव्हे तो दाशार्ह नृपाळ, षडोपचारे निर्मळ, केले पूजन गुरुचे। उभा ठाकला कर जोडून, मग ते गर्गे हृदयी धरून, मस्तकी ठेव हस्त ठेवून शिवपंचाक्षर मंत्र सांगे। हृदय आकाश भुवनी उगवला निजबोध तरणी, अज्ञान तम तेच क्षणी निरसुनी नवल झाले। अद्भुत मंत्राचे महिमान रायाचिया शरीरामधून कोट्याविध काक निघून पळते झाले तेदवा। किती एकांचे पक्ष जळाले, चरफडतची बाहेर आले, अवघेची भस्म होऊनी गेले, संख्या नाही तया ते। जैसा किंचित पडता कृशाग्न दग्ध होय कंटकवन, तैसा काक गेले जळून देखुनी राव नवल करी। गुरुसी नमुनी कुसे नृप काक कैचा निघाले अमुप, माझे झाले दिव्य रूप निर्जराहुनी आगळे। गुरु म्हणे ऐक साक्षेपे अनंत जन्मीचे महापापे, बाहेर निघाली काकरूपे शिवमंत्र प्रतापे भस्म झाली। निष्पाप झाला नृपवर गुरुस्तवन करी वारंवार, धन्य पंचाक्षरी मंत्र तू धन्य गुरु पंचाक्षरी। पंचभूताची झाडणी करून सावध केले मज लागून, चारी देह निरसून केले पावन गुरुराया। पंचवीस तत्वांचा मेळ त्यात सापडलो बहुत काळ, क्रोध महिषासुर सबळ कामा वेताळ धुसधुशी। आशा मनीषा तृष्णा कल्पना भ्रांती भुली इच्छा वासना, या जक्षिणी यक्षिणी नाना विटंबित मज होत्या। ऐसा हा अवघा माया मेळ तुवा निरसिला तात्काळ, धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ गुरुदयाळा धन्य तू। सहस्त्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त, पापे जळाली असंख्यात काकरूपे मी देखिली। सुवर्णतेय अभक्ष भक्षक सुरापान गुरुतल्पक, परदारागमन गुरुनिंदक जैसी नाना महापापे। गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपन स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक, परिनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य स्त्रीगमन। मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही प्रसारभेद लिंगभेद पाही, पंक्तिभेद हरिहरभेद ज्ञानचोर पुस्तकचोर पक्षीघातक पाखंडमती मिथ्यावादक भेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक स्त्रीलंपट दुराचारी। कृतघ्न कर परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थ महिमा उच्छेदक बकध्यानी गुरुछळक मातृहतक पितृहत्या। दुर्बल घातुक कर्ममार्गघ्न दीनहत्यारी पाहती पैशुन तृणदाहक पीडिती सज्जन गोत्रवध भगिनीवध। कन्याविक्रय गोविक्रय हृदयविक्रय रसविक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रूणहत्या महापापे। ही महापापे सांगितली क्षुद्रपापे नाही गणिली, इतक्या काकरूपे निघाली भस्म झाली प्रत्यक्षे। काही गाठी पुण्य होते परम, म्हणून नरदेह पावलो उत्तम, गुरुप्रतापे तरलो निस्सीम काही महिमा बोलू आता। गुरुस्तवन करुणी अपार ग्रामासी आला दाशार्ह नृपवर, सवे कलावती परमचतुर केला उद्धार रायाचा। जपता शिवमंत्र निर्मळ राज्य वर्धमान झाले सकळ, अवर्षण दोष दुष्काळ देशातुनी पळाले। वैधव्य रोग आणि मृत्यू नाहीच कोठे देशात, आलिंगता कलावतीसह नृपनाथ। शशी ऐशी शीतळ वाटे शिवभजनी लाविले सकळ जन, घरोघरी होय शिवकीर्तन रुद्राभिषेक शिवपूजन ब्राह्मण भोजन यथाविधी। दाशराहाचे आख्यान जे लिहिती ऐकती करीती पठन, प्रीती करून ग्रंथरक्षण अनुमोदन देती जे। सुफळ त्यांचा संसार त्याची निजांगे रक्षी श्रीशंकर, धन्य धन्य तेची नर शिवमहिमा वर्णिती जे।
पुढे हे कथा सुरससार, अमृताहुनी रसिक फार, ऐकोत पंडित चतुर, गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी, श्रीधर मुख निमित्त करुणी, तोची बोलविते विचारुनी, पहावे मनी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग, तेणे शिरी धरिले शिवलिंग, पूर्ण ब्रह्मानंद अभंग नवे, विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड, परिसोत सज्जन अखंड, प्रथम अध्याय गोडहा। श्री सांब सदाशिवाय पर्णमस्तु. शुभ भवतु. ओम नमः शिवाय. असेच शिवलीलामृतातील सर्व अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. धन्यवाद.